नरसिंहवाडीला मनोहर पादुका आहेत. त्यांनाच विमल पादुकासुद्धा म्हणतात. विमल म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मळ नसलेली. निर्गुण पादुका गाणगापूरला आहेत. सुवर्ण पादुका या श्री नरसिंह सरस्वती महाराज ज्यावेळेस श्रीशैल्याला जायला निघतात त्यावेळेस त्यांच्या पायामध्ये या होत्या. श्री दत्तात्रय हा सद्गुरू आहे. अतिथी हा देण्याकरता येतो. पारायणाची प्रतीची सगळ्यांना येते, पण ती ओळखू येत नाही. दत्त संप्रदायाच्या अनेक शाखा आहेत. यती म्हणजे अवधूत रूपात आणि संन्यासी रूपात पण आहे. श्री रामकृष्ण परमहंसाला दत्तात्रयाचे दर्शन होते. संगीत हे नरसिंह सरस्वतींना प्रिय आहे. संपुटाचा काही भाग रावणाने नरसिंह सरस्वतींना स्तोत्र जे गायलेले आहे शिष्याने, त्यांना ते फार आवडते. रावणाने आत्मलिंग ज्यावेळेस कैलासाहून आणले त्यावेळेस त्याचा काही भाग नरसिंहवाडीला पडला. महादेवाने असे वरदान दिले होते की जो गोकर्णाच्या लिंगाची पूजा 3 वर्ष करेल तर तो पूजा करणारा शिवस्वरूप होतो. म्हणून श्री नरसिंह सरस्वती तेथे 3 वर्ष राहतात. नरसिंहवाडीला ते 12 वर्ष राहतात. आदिलशाहीतील एक बादशहा दत्तभक्त होता. त्याच्या मुलीच्या डोळे गेले होते. त्यांना काही दरबारातील पंडित वाडीला जाण्याचा सल्ला देतात. कालांतरानंतर डोळे पूजा केल्यामुळे येतात. बादशहा तेथेच वाडीला मंदिर बांधतो. आजही विजापूरच्या किल्ल्याजवळ श्री दत्त मंदिर आहे. त्यांनी किल्ल्याच्या जवळ जातेवेळी दर्शन घेण्यासाठी पादुका बांधून घेतल्या.
योगिनी ह्या देवी भगवती देवीच्या सख्या आहेत, त्या ज्योतिरूपात असतात. त्यांची संख्या 8, 16, 32, 64 अशी असते. जगदंबेच्या मस्तकेवर त्या असतात. त्याचा आकार आपल्या हिंदू मंदिराच्या शिखरासारखा असतो. देवीचे भैरव असतात. वाडीला 16 योगिनी आहेत. नरसिंह सरस्वती पूजा प्रत्यक्ष शिव म्हणून त्या करतात. विदुरा नगरी म्हणजे बिदर भामुनीच्या राज्यात रजक बादशाह होतो. श्रीपाद वल्लभच्या जन्मकाळामध्येची गोष्ट आहे ती. बादशहाची भेट पापविनाशी क्षेत्रावर गाणगापूरला होते. मी शाश्वत सनातन आहे असे श्रीपाद सांगतात. विदर्भात कारंजा येथे श्री गुरूंचा नरसिंहाचा जन्म झालेला आहे. डावा पाय शक्तीचे प्रतीक आहे. विठ्ठलाचा पाय म्हणजे दक्षिण ध्रुव आणि डोके म्हणजे आपले डोके म्हणजे उत्तर ध्रुव. म्हणून आपण दर्शन घेत असताना आपले डोके दक्षिण ध्रुवाजवळ ठेवले असता आपले डोके उत्तर असते, म्हणून तिथून आपणाला एक शक्ती मिळते आपणाला. म्हणून आपण वडीलधाऱ्यांच्या सुद्धा पाया आपण पूर्वी पडत होतो, त्याचे कारण हे आहे. पादुका म्हणजे मंत्रशक्तीचा एक स्तोत्र आहे. वाणी, प्रत्यक्ष स्पर्श, दृष्टी, संकल्पाने शिष्यामध्ये या गोष्टी उतरतात. धन्यवाद.